माजी खासदार माननीय श्री सुधाकर श्रंगारे यांनी बौद्ध वधू वर परिचय मेळावा उदगीर येथे भेट दिली. अशा उपक्रमाने मुला मुलींना हवा तसा जोडीदार मिळतो, असे उपक्रम प्रत्येक समाजाने राबवले पाहिजे असे ते म्हणाले. येणारी विधानसभा निवडणूक मी लढावी अशी जनतेची व कार्यकर्त्यांची मागणी आहे असेही ते म्हणाले.
आजच्या कार्यक्रमाबद्दल का बोलणार आपण?
खरोखर म्हणजे आजचा हा जो कार्यक्रम वधूवर मेळावा ठेवलेला आहे बौद्ध समाजानं, त्या वधूवर मेळाव्याला ॲक्च्युअली मी शुभेच्छा देण्यासाठी मला या ठिकाणी आग्रह केला होता आणि या ठिकाणी मी शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी एक चांगला उपक्रम समाजाने या ठिकाणी राबवलेला आहे. आज खरोखर अशी परिस्थिती आहे की समाजाच्या मुली खूप शिकलेल्या असतात, मुलंही शिकलेले असतात, पण त्यांना योग्य वधूवर मिळत नाही आणि हेळसांड होते त्यांची. अशा याच्या मेळाव्यामधून एकमेकांना परिचय जेव्हा होतो आणि लिंक लागते, त्यांना छान जशा पाहिजे तसा मुलगा मुलगी मिळू शकते या वधूवर मेळाव्यात. असे उपक्रम राबवले पाहिजे समाजामध्ये, प्रत्येक समाजामध्ये राबवले पाहिजेत, एवढंच मला ह्या ठिकाणी सांगायचं आहे.
सर, येणाऱ्या काळामध्ये विधानसभा लागणार आहे, तर उदगीरमधून तुमची इच्छुकता आहे म्हणून असं कार्यकर्त्यांतून चर्चा होत आहे.
नाही, बिलकुल. मला सांगावंसं वाटतं की जेव्हा मी उदगीर मतदारसंघानं मला 5000 लीड दिली लोकसभेला, तेव्हा मला मी फिरत असताना काही लोकांनी असं म्हणाले की आपल्या मतदार बंधू भगिनी आणि काही आपले नेते लोक काय असतील, काही आपले कार्यकर्ते लोक असतील, त्यांची इच्छा आहे की आपण खासदार साहेब आपण प्रयत्न करावा, असं लोकांचं म्हणणं आहे.
पण
बघूया, लोक म्हणण्यामुळं विचार करतोय त्याच्यावर.